नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण गाजर मुळ्याचा सांडगा कसा करायचा ते पाहणार आहोत, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. गाजर मुळ्याचा सांडगा करण्यासाठी मी इथे मुळे घेतलेले आहेत, तीन मुळे घेतलेले आणि दोन किलो गाजर घेतलेले आहेत. अशी लाल लाल गाजर सांडगा करण्यासाठी पाहिजे आणि टोमॅटो घेतलेले आहेत, पोहे, हिरवी मिरची, तीळ घेतलेला आहे आणि कच्ची पपई पण किसून याच्यामध्ये घालणार आहोत आपण. आता ह्या सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून काढते आणि किसून घेते. गाजर सगळे किसून घेतलेले आहेत मी इथे गाजर आणि मुळा पण किसून घेतलेला आहे. आता हे सगळं छान मिक्स करते. याच्यामध्ये पोहे घालायचे. एक मोठ्या वाटीवरून मी इथे पोहे घेतलेले होते. पोहे आपण पातळ जाड कोण कुठलेही वापरू शकतो. किसलेली पपई, टोमॅटो घालत आहे मी इथे. कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. वाळून अगदी थोडे सांडगे होणार आहेत एवढ्या ह्याचे. आत्ता जरी एवढा किस याचा दिसत असला तरी वाळून थोडेसेच होतात. नंतर हिरवी मिरची घालते, मीठ घालत आहे चवीपुरतं. पांढरे तीळ घेतलेले आहेत ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचे. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेते. आता इथे सगळं छान मिक्स करून झालेलं आहे. तर याचे गोल गोल सांडगे करून घ्यायचे आहेत. आणि इथे वाळत टाकण्यासाठी मी परडं घेतलेलं आहे.
वाळत टाकताना थोडे अंतर ठेवून वाळत टाकायचे, म्हणजे पटापट वाळतात आणि खालीवर करावे लागतात दोन तीन वेळा. आणि चार पाच दिवस कडक उन्हामध्ये आपल्याला ही सांडगे वाळवावे लागतात, पटकन वाळत नाहीत. आता इथे सगळे सांडगे माझे करून झालेले आहेत आणि आता उन्हामध्ये नेऊन ठेवते वाळायला. आता इथे उन्हामध्ये मी वाळत आणायला ठेवलेले आहेत सांडगे. आता दोन तीन दिवसांच्या उन्हानंतर छान सांडगे तयार होतील. तर कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर गाजर आणि मुळ्याचा सांडगा तयार झालेला आहे आणि छान कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यामुळे छान कडक झालेला आहे. आता आपण असा सांडगा करून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. आणि आता आपण तळून पाहूया. मी इथे तळून दाखवते तुम्हाला. छान कुरकुरीत झालेला आहे. तळल्यानंतर थोडासा हा मऊ पडतो, त्याच्यानंतर लगेचच कडक होतो आणि कुरकुरीत होतो. तळायला घेऊ. आता इथे तळण्यासाठी मी तेल ठेवलेलं आहे. तव्यावरती पण आपण थोड्याशा तेलामध्ये फ्राय करू शकतो. आता इथे दोन्ही बाजू माझ्या पलटवून झालेल्या आहेत आणि छान कुरकुरीत असा काढून घेते मी.
अशाच पद्धतीने बघा आता इथे छान सांडगा तयार झालेला आहे आणि छान खुसखुशीत झालेला आहे. नक्की करून पहा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.